नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या सुपरफास्ट बातम्यांवर. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत जवळपास दोन हजारहून अधिक बांगलादेशींची देशातून हकालपट्टी केली असून गुजरातमधून सर्वाधिक बांगलादेशींची हकालपट्टी करण्यात आली आहे. तर भंडारा शहरातील शनायानगर परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी घरफोडी करत एक लाखांच्या रोख रकमेसह चार लाखांचे दागिने लंपास केले आहेत. घरफोडी करणारा चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून भंडारा पोलिसांनी श्वान पथकासह फिंगरप्रिंट्स एक्सपर्टला बोलवलं आणि चोराचा शोध घेतलाय. धुळ्यात कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी वेश बदलत बनावट बियाणं जप्त केले असून ठगांनी जवळपास वीस लाखांचा बनावट बियाणे जप्त केलेत. नाशिकच्या पेठ रोड भागात मध्यरात्रीच्या सुमारास काही अज्ञात लोकांनी एका इसमाची हत्या केली असून या प्रकरणात पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्यात विविध ठिकाणी झालेल्या अपघातात अकरा लोक ठार झाले असून चार जण जखमी झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. तर अपघात झालेल्या ठिकाणांमध्ये अकोला, बीड, सोलापूर, जालना आणि भंडारा या ठिकाणांचा समावेश आहे. भिवंडी तालुक्यातील बोरिवली गावात एटीएसने मोठे सर्च ऑपरेशन राबवलं असून आयसिसशी संबंधित संशयितांच्या घरी छापे घालून अनेकांना ताब्यात घेण्यात आलंय. लाखाचे बारा हजार कसे होतात हे त्यांनी पाहिले आहे असा टोला निशिकांत पाटलांनी जयंत पाटलांना लगावलाय. Chief of defence staff Anil Chauhan यांनी सिंगापूर येथे दिलेल्या एका मुलाखतीत ऑपरेशन सिंदूरच्या वेळी पाकिस्तानच्या हल्ल्यात आपलं सुद्धा काही प्रमाणात हवाई नुकसान झालं असून मोदी सरकार देशाची दिशाभूल करतंय असा गंभीर आरोप त्यांनी मोदींवर केलाय. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा राज्य सरकारी कर्मचारी महिलांनी घेतल्याचं समोर आलं असून हजारो महिला सरकारी कर्मचाऱ्यांनी गैरफायदा घेत या योजनेचे पैसे लुटल्याचा गंभीर आरोप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलाय. राणीच्या बागेतील हम्बोल्ट पेंग्विन कुटुंबात तीन नवीन पिल्लं आली असून पिल्लांना नॉडी, टॉम आणि एक मादी पिल्लाला पिंगू असं नाव देण्यात आलंय. लाडकी बहीण योजनेत झालेल्या फसवणुकीत योजनेसाठी आलेल्या अर्जांची छाननी केली नाहीये, कारण तुम्हाला मतं हवी होती असा आरोप करत या राज्याचे पैसे तुम्ही लूट केले आहेत, आता त्याचे प्रायश्चित घेऊन तुम्ही राजीनामा द्या अशी मागणी संजय राऊत यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे केली आहे. नागपूर येथील सुनीता जामगडे तेरा वर्षांच्या मुलास सोडून पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये गेली होती. या महिलेला हेरगिरीच्या संशयातून पोलिसांनी अटक केली असून तिच्या तपासातून धक्कादायक माहिती समोर येत आहे.
मुंबई विद्यापीठाने चाळीस लॉ कॉलेजेसना प्रवेशबंदी लावली आहे. पायाभूत सुविधा आणि प्राध्यापकांच्या अभावामुळे ही कारवाई करण्यात आली असून प्रत्येक कॉलेजला एक लाख रुपये दंड आकारण्यात आलाय. मुंबई अहमदाबाद महामार्गावर आज सकाळपासूनच गायमुख येथे एका कंटेनरचा अपघात झाल्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात येरवडा कारागृहात असलेल्या शशांक हगवणे आणि त्याची आई लता हगवणे यांना महाळुंग पोलीस उद्या ताब्यात घेणार असून या दोघांचा ताबा उद्या दुपारी तीन वाजता त्यांना येरवडा कारागृहात घेऊन खेड येथील न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. तर या होत्या आजच्या सुपरफास्ट बातम्या. अशा सुपरफास्ट बातम्यांसाठी पाहत रहा Awaaz India Marathi.